अशी आपल्याला विनंती करतो.
लाडक्या बहिणींसाठी अजित पवारांच्या अर्थ खात्यानं सामाजिक न्याय खात्याचा निधी बळवल्याचा आरोप करत संजय शिरसाट यांनी अजित पवारांवर निशाणा साधला. यावरून आता संजय राऊतांनी अजित पवारांची बाजू घेऊन शिरसाट यांच्यावर निशाणा साधला. अर्थ खात्याला शिस्त लावणं याला शकुनी म्हणत असाल तर लुटमार करून सत्तेवर आलेल्यांना दुर्योधन म्हणायचं का, असं म्हणत राऊतांनी डिवचलं.
हे महाबाद कोण?
हे फायनान्समधले बसलेले शकुनी आहेत. या शकुनीने केलेलं हा काम काम आहे. हे करतात हे सर्व.
त्यांच्या त्यांच्यावर तर अजित पवारांचं पूर्ण वर्चस्व आहे ना. अजित पवार.
आता कुणाचं वर्चस्व आहे नाही मला माहीत नाही, परंतु निधी वर्ग करता येत नाही एवढं मात्र सत्य आहे.
म्हणजे अजितदादा पवारांना म्हणाले शकुनी. अर्थ खात्याला किंवा देशाला आर्थिक शिस्त लावणं याला शकुनी म्हणत असाल तर सध्या जी तुम्ही जी लुटमार करून सत्तेवरती आलेला त्याला काय म्हणायचं? दुर्योधन म्हणायचं? आर- राज्याला आर्थिक शिस्त नसेल, राज्य आर्थिक दृष्टीनं बेशिस्त असेल तर राज्य टिकत नाही. अजित पवार हे एक उत्तम अर्थमंत्री आहेत, ह्याच्याविषयी काय मी सांगण्याची गरज नाही. बाकी ते काही करत असतील पण अर्थ खातं उत्तम सांभाळतात.
दरम्यान संजय शिरसाट यांनी केलेल्या दाव्यावर राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी काय उत्तर दिलं ते आपण पाहूया.
लाडक्या बहिणीचा जो एक योजना आहे त्यामध्ये शेड्यूल ट्राईबच्या लाडक्या बहिणी आहे, आदिवासी भागातल्या लाडक्या बहिणी त्यांची योजना आहे. सामाजिक न्यायामधल्याही विविध खात्यामध्ये जसं सामाजिक न्यायाचे जेवढे जाती समाजी आहे, जाती जाती धर्म जाती आहेत त्यांच्यामध्ये लाडक्या बहिणी आहे. त्यामुळे काही काही क्वांटम थोडा सामाजिक न्यायाचा, काही क्वांटम आदिवासी भागाचा, काही क्वांटम महिला बालकल्याणचा, काही क्वांटम याचा. शेवटी एखादी योजना जेव्हा राज्य म्हणून आपण चालू करतो तेव्हा ती योजना राज्याने चालवायची असते. राज्य हे काही कोणी सामाजिक न्याय, महसूल असं वेगवेगळं जरी आम्ही काम करत असलो तरी जेव्हा सामूहिक निर्णय होतात ते सामूहिक निर्णय सर्वच खात्यांना बंधनकारक असतात.
यानंतर वळूया पुढच्या बातम्यांकडे. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी पुन्हा एकदा उद्योजकांना त्रास देणाऱ्या गुंडांना इशारा दिला. छत्रपती संभाजीनगरमधील एका कार्यक्रमात.